पंधरा वर्षापूर्वी पोरगी जर नवऱ्याच्या घरी निघली तर आई तिला सांगत होती पोटभर खायचं आणि दणकून काम करायचं, तक्रार आली तर तू येईन मी येईन. आता ह्याच पाच सहा वर्षापासून आई डायरेक्ट सांगती एखादा महिना पाय सगळ्यांचा अंदाज घेऊन ये, नाही तर पाहुणा इकडे घेऊन ये, खाल्ल्या वावरात कांदे वाटण करीन पण तो शान भरायचं नाही. इतक्यात धरीन कीर्तनात बसलेली तुझ्या पोरीचा आणि तुझा फक्त चार दिवस फोन नाही, फक्त बोटवर कर, आजचं पाकिट देतो मी तुला, कर बोटवर, तुला काम नाही का काय दुसरं, तिकडे मर ना कांद्यात रोप चिंबट ना, दुसऱ्याची घर का आलं बिघडीत. उठपळ पोरीला फोन, उठपळ पोरीला, बरं विचारी ती काय जीवली का, काय घालून गेलं, बोंबील बाजले खाती, आवळ्याचा बाजार नाही तर. आज आजपासून जर महिला मंडळ पोरीच्या घरी डोकं लावलं तो तू काय शेवाई लिहून घे, दिवाळी खात नाही तू, ले कसे.